संपूर्ण माझा स्टाफ, लॅब टेक्निशियन पाटील साहेब यांना सुद्धा सांगितलं होतं सुरुवातीला किंवा वरणगावला जाऊ नका, वरणगावला खूप काम करताना खूप अडचण निर्माण होता, खूप प्रेशर येते. पण पाटील साहेब, हे कोणी पण सांगेल किंवा आम्ही काम करत असताना कधीच पदाचा दुरुपयोग केला नाही. फक्त काम आणि आलेल्या लोकांना कशी सेवा देता येईल हीच भूमिका ठेवून काम केलेलं आहे. मला वरणगावच्या लोकांनी खूप मोठा साथ दिली आहे, खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. माझ्या पत्नीला नगरसेवक केलं. माझं कुठलंही राजकीय बॅकग्राऊंड म्हणजे राजकीय पार्श्वभूमी कुठलीही नसताना एक सामान्य कुटुंबातल्या माणसाला विश्वास ठेवून माझ्या पत्नीला नगरसेवक केलं. मी तितक्याच विश्वासानं सांगतो की लोकांच्या विश्वासाला कधी मी तडा जाऊ दिला नाही. मी कोणालाही कधी कोणाचं मन दुखेल अशा पद्धतीचं कधी कृत्य केलं नाही आणि आयुष्यामध्येही सांगतो, कधी करणार नाही. मी लोकांनी माझ्यावर जर विश्वास ठेवला तर मी 100%, मी दिलेला शब्द 100% पाळतो आणि काम करतो. मी कधी काम करत असताना जातीपातीचा विषय कधी केला नाही. माझ्याकडे आलेला रुग्ण हा फक्त माणूस म्हणून मी त्याला पाहतो. त्याला कशा पद्धतीमध्ये सेवा देता येईल किंवा त्याचं जास्तीत जास्त कशा पद्धतीने काम करता येईल हेच माझं प्रामुख्याने ध्येय राहते. रुग्णालयामध्ये अनेक लोक येत असतात, भाऊ याच्यावर अटेस्टेड पाहिजे, याच्यावर डॉक्टरांची सही पाहिजे. डॉक्टरांना पहा, डॉक्टर साहेब, मी डॉक्टरांची माफी मागतो की त्यांना फक्त एवढं करतो की सर, हा माझ्या वार्डातला आहे, हा माझ्या गावचा आहे, हा माझा ओळखीचा आहे, हा सुशिक्षित मुलगा आहे, याला सही शिक्का पाहिजे, अटेस्टेड पाहिजे, एवढीच माझी भावना राहते. मी कधीही त्यांनी सांगावं की त्यांच्यावर कधी प्रेशराईज करून काम केलं आहे का किंवा चुकीचं काम मी कधी आयुष्यात केलं नाही आणि कोणालाही कुठल्याही कर्मचाऱ्याला करू देणार नाही एवढंही सांगतो. आणि भावी आयुष्यासाठी त्या हनुमान व्यायाम शाळा जर उभारली असेल, अनुमोदक आहे, त्या हनुमान शाळा उभारली असेल त्याच्यामध्ये माझी पत्नी अनुमोदक आहे. आम्ही बौद्ध विहार उभारले असेल वरणगाव नगर इथं वामन नगरमध्ये मोठं बौद्ध विहार, जे खऱ्या अर्थाने दलित वस्तीचा फंड काय असतो आणि तो कशा पद्धतीमध्ये आपण उपलब्ध करू शकतो आणि लोकांना त्याची सेवा कशी मिळू शकते. 1 कोटी रुपयाचा एक गरम होता, तिला समज थोडी कमी होती, परंतु आमच्या कालांतराने माझं तिचं नातं असं झालं की माझ्या घरातील सदस्य आहे. मी तिला पोरगी मानतो, ती माझी मुलगीच आहे, कारण तिचे वडिलांचे माझे संबंध खूप घरात.
Sorry ass DJ. Sorry ass DJ.